नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अ, एक आदर्श शिक्षक, प्रयोगशील बागायदार, कारण की शिक्षकाची शेती म्हणल्यानंतर ती त्यांची शेती ही सुट्टीची शेती म्हणजे शनिवारी रविवार. तर तुम्ही हा आंब्याचा प्लॉट तुम्ही बघत असाल तर लागवड करून ह्याला आपल्याला सर किती एक वर्ष झाले?
एक वर्ष पूर्ण झाले.
हा, एक वर्ष पूर्ण झाले. तर साधारणतः झाडांची उंची बघा, फांद्यांची संख्या बघा आणि जमिनीचा प्रकार जर बघितला तर या जमिनीमध्ये अशा प्रकारची दगड आणि धोंड तुम्हाला बघत असाल तरी पण बागेची नियमित स्वच्छता, प्रॉपर फर्टिलायझर, खत व्यवस्थापन चांगलं केल्यामुळं सरांनी चांगल्या स्वरूपामध्ये अशी ही बाग डेव्हलप केली. तर सरांचा थोडा आपण परिचय घेऊया आणि बागेमध्ये अं, काय उपाययोजना केली आणि कशा स्वरूपामध्ये त्यांची शेती असते. तर हां,
नमस्कार, मी नवत्रे सर. आमची शेती रेड्डे, मुक्काम पोस्ट रेड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. मी एक माध्यमिक शिक्षक असून आमची शेतीचं जे सगळं पूर्ण मार्गदर्शन आहे, मी तर यांना संग्राम माने साहेबांना आंब्याचे डॉक्टर म्हणून ओळखतो आणि त्यांनी वेळोवेळी या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करतात आणि सत्तर ऐ सत्तर तीस अशा स्वरूपामध्ये आम्ही खताची मात्रा देऊन आमची शेती सत्तर टक्के सेंद्रिय आणि तीस टक्के केमिकल अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन करून, पाणी व्यवस्थापन करून वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभतं. एक योगायोग म्हणून आमच्या जीवनामध्ये माने साहेबांसारखा माणूस आम्हाला मार्गदर्शक मिळाला, हे आमचं भाग्य आहे. तर ही आपली शेती जी आहे ती शेती एक वर्षाची आपली ही बाग आहे.
भाग्य तर लागवड केल्यापासून सर ह्या झाडांची किती छाटण्या झाल्यात?
आतापर्यंत तीन छाटण्या झालेल्या आहेत.
म्हणजे एक वर्षामध्ये ह्या झाडांच्या तीन छाटण्या झाल्यात. तर ह्या तीन छाटण्यामध्ये आपण तुम्ही खाली बघत असाल तर झाडांना आतमध्ये चांगला सुंदर घेरा आलाय. साधारणतः दोन ते अडीच फुटावरती पहिली छाटणी केली, दुसरी छाटणी परत नऊ ते दहा इंचावरती आणि आता तिसरी ते चौथी छाटणी आपल्या झाडाला तयार आहे. तर एका वर्षामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस फांद्या या ठिकाणी या झाडाच्या तयार झालेल्या आहेत. तर सर रोपांची निवड करताना तुम्ही रोपं छोटी आपण लावली होती का मोठी लावली होती? आपल्या थोड्या प्रेक्षकांना सांगा.
साधारणपणे आम्ही एक चार ते साडेचार फूट फूट उंचीचं रोप घेतलेलं होतं.
हा,
म्हणजे त्याचं लाईफ त्यावेळेला एक सव्वा वर्षाचं लाईफ होतं साधारणपणे.
सव्वा वर्षाचं लाईफ होतं.
आणि लागण करतानाच मात्र थोडीशी खाली जेसीबीच्या माध्यमातून चर मारून आम्ही या ठिकाणी ही लागण केलेली आहे. जे लागण करत असताना जे ला खत व्यवस्थापन होतं ते व्यवस्थित बऱ्यापैकी केले, त्याने सांगितल्याप्रमाणे केलेलं होतं.
तर सर ह्याच्यामध्ये तुम्ही बरेच लोकांचा प्रश्न आहे की रोपं छोटी लावल्यानंतर चांगली सेट होतात, तर तो काय प्रकार आहे? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पण आंबा लावताना काही विचार केला असेल की रोपं कुठली लावायची, रोपांची निवड कशी करायची?
रोपं निवड रोपं निवड करत असताना साधारणपणे सिंगल बाटा, डबल बाटा हा प्रकार काही मला माहिती नव्हता.
हम्म.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे डबल बाटा रोप आम्ही या ठिकाणी घेतलं आणि साधारणपणे एक इंच जाडीचं रोप पहिल्यांदा होतं. छोटी रोपं लावल्यामुळं काय होतं, थोडं त्याला कालावधी जास्त जातो आणि झाडं लवकर सेट होत नाहीत.
हम्म.
पण झाडं मोठी घेतल्यामुळं झाड लवकर सेट झालं आणि मी अभिमानानं सांगतो, माझी तीन हजार झाडं आहेत ती, त्या तीन हजार झाडामध्ये फक्त तीन रोपं माझी वायपट गेलेली आहेत, वेस्ट गेलेली आहेत.
तुम्हाला रोपवाटिकेविषयी किंवा नर्सरी व्यावसायिकाविषयी तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीनं नर्सरीची निवड करायला पाहिजे?
नर्सरीची निवड करत असताना साधारणपणे त्यांनी जे त्याचं मदर प्लांट जो आहे तो चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे.
बाहेर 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 एक सदा हां
रोपं घेताना पाहिजे ती रोप सजीव असलं पाहिजे, नाहीतर दिसायला वगैरे नुसतं टवटवी आणि परत लावल्यानंतर ते पन्नास टक्के वेस्ट जाणार असं रोप नसावं.
बरोबर.
नर्सरी संग्रामाणींच्या बाबतीत मी असं सांगेन की त्यांनी अशा पद्धतीनं मला विश्वास दिलेला आहे की तुमची चॉईस झाल्यापासून, रोपांची चॉईस झाल्यापासून रोपं तुम्ही लावेपर्यंत आणि त्याचं पूर्णपणे मार्गदर्शन म्हणजे छाटणी असेल, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, हे सगळं करून मार्केटिंगपर्यंत मार्गदर्शन करणारा माणूस आपल्याला पाहिजे होता आणि तशा पद्धतीनं माने साहेब आम्हाला मार्गदर्शन करतायत.
आपली शेती ही म्हणजे आज ह्या पाच किती एकराचा प्लॉट आपला हा सगळा साडेसात एकराचा हा प्लॉट आहे.
साठ साठ
मला वाटतं तुम्ही साडेसात एकरामध्ये मला तुम्हाला काय वाटतंय जास्त मजुरांची संख्या गरजेची आहे का आंब्या बागेसाठी?
मी तर असं सांगेन की मी एक नोकरदार आहे आणि माझी शेती संडे टू संडे असते.
संडे टू संडे
या रविवारी आलो की पुढच्या रविवारीच मी शेतीत येतो.
सुट्टीची शेती आहे.
हा,
तर प्रामुख्याने तुम्ही बघत असाल तर हा सुंदर असा प्लॉट आहे. तर सरांना सुट्टीच्या दिवशी आवड म्हणून सरांनी ही बाग डेव्हलप केली आणि सर शिक्षक असून त्यांचा मुलगा सुद्धा डॉक्टर आहे, त्याच्यामुळे त्यांची ही शिक्षकांची किंवा नोकरदारांची शेती म्हणायला गेलं तर काहीच अडचण नाही. तर नोकरदारांची आणि शिक्षकाची डॉक्टरांची शेती जर अशी असेल तर शेतकऱ्यांची शेती कशी पाहिजे?
कायमस्वरूपी शेतकऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं तर प्रॉपर प्रॉपर मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे.
हां हां प्रॉपर मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. हां
खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, या गोष्टीकडे जर प्रामुख्यानं जर लक्ष दिलं तर शेती निश्चितपणे फायद्याची आहे.
फायद्याचे आहे,
आणि फायदा म्हणजे असा आहे की योग्य मार्गदर्शन मिळणंही तितकंच गरजेचं आहे, लक्षात घ्या, कारण
बरोबर आहे. मार्गदर्शकानं केलेल्या सगळ्या गोष्टी उपाययोजना ते वेळच्या वेळेला करणं गरजेचं आहे.
महत्वाचं आहे.
फक्त ऐकणं सोडून देणं किंवा त्याला काय कळतंय ह्याला काय कळतंय म्हणत एकमेकाची मापं काढणं, त्याच्यापेक्षा जे काय माणूस सांगतंय ते चांगला आणि वाईट अनुभव तुमच्यापर्यंत पोहोच होतोय.
हां हां निश्चित.
यांच्यात कटिंगचं काम चालू आहे. आमच्या सूर्योदय मॉलवाले ना त्यांच्यात कटिंग हीच बँकेत तिथं हे कॅशियर आहे त्यांच्यात, त्यांनी पाठवलं साहेबांना जमाना संग्राम माने.